शारदीय नवरात्र उत्सवाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा असते. त्यानिमित्ताने आमच्या चौंडेश्वरी मंदिरामध्ये महाअभिषेकाचा मान मिळाला होता. हे बघा आमचं चौंडेश्वरी मंदिर, ही घटस्थापना खूपच सुंदर असं मंदिर आहे. आता घटामध्ये तर खूप छान छान कार्यक्रम असतात, अगदी भजनी मंडळाचे वगैरे, ते पण मी व्हिडिओ शेअर करणार आहे. ही घटस्थापना आणि ही आमची देवीची मूर्ती बघू शकता आपण, किती सुंदर आणि किती प्रसन्न आहे बघा मूर्ती आमची. आणि ही घटस्थापना आहे. सर्वांनी दर्शन घ्यायचं आहे चौंडेश्वरी मातेचं, जे की बदामीचं रूप आहे बघा. हे बघा काका आणि हे मिळून अभिषेकाचं नंतर अभिषेक झाला आणि त्यानंतर जे देवीचं जे साज शृंगार असतो ते काका करतायत आणि हे आमची मदत करतायत. खूप वेळ लागतो खरंच आणि खरंच काकांची खूप मेहनत आहे त्यासाठी, कारण जे भटजी लोक असतात ना, खरंच म्हणजे साडी नेसवायचं त्याचं खूप म्हणजे कष्टाचं काम असतं आणि मेहनतीचं असतं. कारण आपण अशी साडी नेसणं एक अगदी सोपं आहे, पण मूर्तीला साडी नेसवायचं म्हणजे खूप अवघड आहे. आपल्याला दिसताना अगदी सोपं वाटतं, पण करताना खरंच अशा प्रकारे पूर्ण साजशृंगार देवी मातेचा, चौंडेश्वरी मातेचा झाला आहे. हे बघा, हे काका, हे आमचे हे. आणि छान असं नंतर देवी मातेचं दर्शन घेतलं, तिच्याकडनं आशीर्वाद घेतला, सर्वांना सुखी समाधानी ठेवू. आणि हे आम्ही दोघं नंतर नमस्कार केला आहे देवी मातेला, चौंडेश्वरी मातेला. सर्वांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद सर्वांचे.